गरमीच्या दिवसामध्ये शरीराला थंडावा देणारा आणि कितीही पिला तरी पितच राहावं असा वाटणारा थंडगार मठ्ठा. अगदी सर्वच रेसिपींना साहित्यांचं प्रमाण अचूक असावं लागतं, पण आजची ही रेसिपी अशी आहे, यामध्ये कोणतंच साहित्य मोजून मापून घालावं लागत नाही. आपल्या आवडीप्रमाणे साहित्याचं प्रमाण घ्यायचं आणि मठ्ठा बनवायचा. त्यामुळे ही रेसिपी अगदी सोपी तर आहेच, त्याचबरोबर आपल्या आरोग्याच्या दृष्टीने खूप फायदेशीर आहे. गरमीमध्ये जेवल्यानंतर किंवा मसालेदार जेवल्यानंतर डायजेस्ट होत नाही, त्यावेळेस हा मठ्ठा अगदी रोजच्या जेवणात वापरला तर खाल्लेलं लगेच डायजेस्ट होतं. तर मठ्ठा बनवण्यासाठी मी घरीच लावलेलं दही घेत आहे. घरचं दही कसं घट्ट असतं, तर सुरीने कापता येईल इतकं घट्ट दही बनवण्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकली आहे. तर आता हे दही रवीने फेटून घेऊ. मी बलून विस्कच्या साहाय्याने फेटत आहे. मिक्सरमध्ये फेटलं तर जास्त फेटलं जातं, त्यामुळे रवीने किंवा बलून विस्कच्या साहाय्याने हे दही चांगलं फेटून घेऊ. दही चांगलं फेटून झालं की यामध्ये आपण आल्याचा रस ॲड करू. तर मी 2 इंच आलं घेतलं, याच्या साली काढल्या आणि बारीक कट करून घेतलं आणि त्याचबरोबर एक मिरचीही घेतली. थोडासा तिखटपणा येण्यासाठी मी एकच मिरची घेतली आहे. आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त वापरू शकता. आता हे आलं आणि मिरची मिक्सरच्या भांड्यामध्ये ॲड केली आणि या आल्यातील पूर्णपणे आर्क रस निघण्यासाठी यामध्ये थोडंसं पाणी घातलं आणि मिक्सरमध्ये अगदी बारीक वाटून घेतलं. तर बघा, अगदी पातळ अशी ही पेस्ट बनवून तयार झाली आहे. आता या फेटलेल्या दह्यामध्ये ही पेस्ट नाही तर याचं फक्त पाणी आपण ॲड करणार आहोत. तर चहा गाळ्याच्या गाळणीमध्ये ही पेस्ट घातली आणि याचं पाणी फक्त आपण मठ्ठ्यामध्ये घालणार आहोत. तर हा गाळणीतील आल्याचा किस आहे, यामध्ये अजिबात रस नाही, तरी पण आपण भाजीमध्ये वापरला तर चालू शकतो. मठ्ठा थंड होण्यासाठी आईस क्यूब घातले, एक छोटा चमचा भाजलेले जिऱ्याची पूड घातली, चवीनुसार रेग्युलर मीठ आणि त्याच्या अर्ध काळं मीठही ॲड केलं. एक छोटा अर्धा चमचा भाजलेल्या धन्याची पावडर, एक चमचा साखर ॲड केली आणि चिमूटभर हिंग घातला. आता हे सर्व मिक्स करून घेऊ. मठ्ठ्यामध्ये भाजलेल्या धन्या जिऱ्याचीच पूड घालायची. कच्च्या धन्या जिऱ्याची पावडर घातली तर मठ्ठा टेस्टी बनत नाही. किंवा माझी जिरा सोडा प्रीमिक्सची रेसिपी तुम्ही पाहिली असेल, हे प्रीमिक्स मठ्ठ्यामध्ये घातलं तर मठ्ठा अगदी मस्त बनतो. हे प्रीमिक्स घातलं की धने जिरे पावडर घालण्याची काही गरज नाही. आता या मठ्ठ्यामध्ये आपल्याला हवं तेवढं पाणी घालायचं आणि सर्वात शेवटी बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची. कोथिंबीरीशिवाय मठ्ठा पूर्ण. चला तर गरमीतला आपला थंडगार मठ्ठा तयार झाला आहे. तर या गरमीमध्ये माझ्या पद्धतीने हा थंडगार मठ्ठा एकदा नक्की ट्राय करून पहा आणि कमेंट्स करून सांगायला विसरू नका कसा बनला आहे. तसेच माझ्या रेसिपी आपल्याला आवडत असतील तर प्लीज एक लाईक करा आणि माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा. परत भेटू अशाच नवनवीन रेसिपी घेऊन. Bye bye.